आज आपण विस्तारित रूप हा घटक पाहूया. तर चला मग दोन अंकी संख्येची विस्तारित रूपात मांडणी करणे. तर सर्वप्रथम आपण विस्तारित रूप म्हणजे काय ते समजून घेऊया. दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज करायची, म्हणजे ते काय होतं, त्या संख्येचं विस्तारित रूप येतं. आता आपण काल पाहिलेलं आहे की स्थानिक किंमत म्हणजे काय आहे. दोन अंकी संख्येची तुम्ही स्थानिक किंमत पाहिलेली आहे. तर आता ह्या स्थानिक जी तुम्हाला संख्या दिलेली आहे त्या संख्येतील सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची तुम्ही बेरीज करायची आणि ती बेरीज रूपात केलेली मांडणी म्हणजेच ते त्या संख्येचं विस्तारित रूप होय. तर चला मग आता आपण एक उदाहरण पाहूया. 68 या संख्येची विस्तारित रूपात मांडणी कशी येईल? तर पहा, आता 68 ही संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा, 68 या संख्येमध्ये 6 हे कुठं आहे? दशकस्थानी आहे. 6 हे दशकस्थानी आहे, म्हणून 6ची स्थानिक किंमत किती आली? स्थानिक किंमत बरोबर 60. आता 8 हे कुठं आहे? एकक स्थानी आहे. 8 हे एकक स्थानी आहे, म्हणून 8ची स्थानिक किंमत किती आली? स्थानिक किंमत बरोबर 8 आलेला आहे. आता या ठिकाणी आता आपल्याला ह्यांच्या स्थानिक किमतींची 6ची स्थानिक किंमत आहे 60 आणि 8ची स्थानिक किंमत आहे 8, यांच्या स्थानिक किमतींची आपल्याला काय करायची आहे? बेरीज. विस्तारित रूपात मांडणी म्हणजे स्थानिक किमतींची बेरीज होय. विस्तारित रूप म्हणजे स्थानिक किमतींची बेरीज. तर पहा, आता या ठिकाणी आलेलं आहे 60 अधिक 8, हे 60 आणि हे 8, ही काय झाली ह्यांची विस्तारित मांडणी. म्हणजेच 68 या संख्येचे विस्तारित रूप आलेलं आहे 60 अधिक 8. बघा, 68 बरोबर 68 बरोबर 60 अधिक 8 हे झालं. 60 अधिक 8 हे काय झाले त्याची विस्तारित रूप झालं त्याचं किंवा विस्तारित मांडणी. चला तर मग आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. 85 या संख्येची विस्तारित मांडणी पर्यायातून शोधा. तर पहा, आपल्याला या ठिकाणी 85 ही संख्या दिलेली आहे आणि पर्याय दिलेले आहेत आपल्याला सगळे विस्तारित मांडणीच्या रूपात. तर आपण सर्वप्रथम पहिलं गणित सोडवलं तशा पद्धतीनं सोडवून घेऊया, म्हणजे तुमच्या छान पद्धतीनं लक्षात येईल. आता बघा, 85 या संख्येमध्ये 8ची स्थानिक किंमत, 8ची स्थानिक किंमत बरोबर किती येणार आहे? अगदी बरोबर 80. आता 5ची स्थानिक किंमत, 5ची स्थानिक किंमत बरोबर 5. आता आपल्याला विस्तारित रूप म्हणजे काय आहे, तर ह्या दोन्ही स्थानिक किमतींची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणून आपण 85 या संख्येचे विस्तारित रूप, 85 या संख्येचे विस्तारित रूप बरोबर 80 अधिक 5 हे आलेलं आहे. आपल्याला बघा एकदम सोपं आहे. 8ची स्थानिक किंमत काढून घेतली 80 आली, 5ची स्थानिक किंमत काढली 5 आली आणि मग त्या दोघांची बेरीज करायची आहे. म्हणून 85 या संख्येचं विस्तारित रूप आलेलं आहे 80 अधिक 5. शेवटला बघा 85 बरोबर 80 अधिक 5. मग आपल्याला 80 अधिक 5 हा पर्याय कुठला आहे तो आता आपण पर्यायामधून शोधूया. पर्याय 1 नंबर आहे 50 अधिक 8, हा येतो का पहा, येत नाही. आता पर्याय नंबर 2 आहे 800 अधिक 5, तर नाही, आपलं इथं काय आहे 80 अधिक 5. आता पर्याय क्रमांक 3 पाहूया, 80 अधिक 5 आपलं पण आलेलं आहे 80 अधिक 5, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक येतो 3. आपण 3ला टिक करूया, तुम्ही परीक्षेमध्ये रंगवायचं आहे. आता पर्याय क्रमांक 4 काय दिलेला आहे 80 अधिक 50, दोन्ही पण असं दशक दशकच दिलेलं आहे, त्यामुळं चौथा पर्याय तर हा येऊ शकत नाही. आलं तुमच्या लक्षामध्ये पर्याय क्रमांक 3 कशा पद्धतीने आला? तर चला मग आता आपण पुढचं उदाहरण सोडवूया. तर बघा 60 या संख्येची विस्तारित मांडणी पर्यायातून शोधा. आपल्याला बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, 60 दिलेलं आहे आणि 60ची काय करायची आहे, विस्तारित मांडणी ह्या 4 पर्यायामधून शोधून काढायची आहे. तर आपण पहिल्यांदा व्यवस्थित पद्धतीनं 60 या संख्येची विस्तारित मांडणी काढून घेऊया. 60 या संख्येचे 60 या संख्येचे विस्तारित रूप किंवा विस्तारित मांडणी, विस्तारित रूप काय येणार आहे? 6 हे कुठं आहे? 6 हे दशकस्थानी आहे. 6 हे दशकस्थानी आहे, म्हणून 6ची किंमत किती आली? 6ची किंमत बरोबर आलेली आहे 60. आता हे जे 0 आहे, 0 कुठं आहे? एककस्थानी आहे. 0 हे एककस्थानी आहे, म्हणून शून्याची किंमत 0 येणार आहे. काय येणार आहे? आपण काल गुणाकाराचा गुणधर्म पाहिलेला आहे. कोणत्याही संख्येला जर शून्यानं गुणलं तर गुणाकार हा 0 येतो, म्हणून शून्याची किंमत 0 आलेली आहे. आता बघा 60चे विस्तारित रूप, 60चे विस्तारित रूप किंवा मांडणी बरोबर 60 अधिक 0 अशा पद्धतीचा आपल्याला पर्याय शोधायचा आहे. तर बघा पर्याय क्रमांक 1 आहे 60 अधिक 0, हा आणि हा पर्याय सेमच आहे, त्याच्यामुळे हे 100% उत्तर येतं. पण आणखीन आपण दुसरे पर्याय पण पाहूया. 2 नंबर पर्यायामध्ये दिलेला आहे 600 अधिक 0, हे येऊ शकत नाही, आपली 3 अंकी संख्याच नाही. आता पर्याय क्रमांक 3 आहे 60 अधिक 5. जर आपण 60 अधिक 5 केलं तर आपली 65 ही संख्या येते, परंतु आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे 60, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक 3 हा पण येऊ शकत नाही. आणि पर्याय क्रमांक 4 दिलेला आहे 60 अधिक 10, हा पण पर्याय क्रमांक या ठिकाणी येऊ शकत नाही. तर तुमच्या लक्षात आला असेल 60ची विस्तारित मांडणी 60 अधिक 0, अगदी बरोबर. चला आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे आता आपलं 44. 44 या संख्येची विस्तारित मांडणी टिंब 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 आहे. आता पहा, तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला अक्षरी लेखन आलं पाहिजे संख्यांचं. तर आता हे जे 44 आहे ते आपण अक्षरामध्ये जे आहे ते आपण अंकात लिहून काढूया. सुरुवातीला 44 तुम्हाला अशी संख्या दिलेली आहे, तर त्याचं अंकात लेखन करून घेऊया. अंकात लेखन आलेलं आहे 44. तर पहा इथं काय केलेलं आहे, दशकस्थानी पण 4 आहे, एककस्थानी पण 4 आहे. सेम सेम अंक या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. आता यांची विस्तारित मांडणी कशी करायची, तर पहा आपण रीत करूनच गणित सोडवायचं आहे, म्हणजे आपला चुकणार नाही. ज्यावेळेस तुमचा जास्त सराव होईल त्यावेळेस तुम्हाला काय होणार आहे, आपोआप तोंडी येणार आहे. तर आता 2 4 4 या ठिकाणी आहेत. दशकस्थानच्या 4ची स्थानिक किंमत काढूया. दशकस्थानच्या 4ची किंमत, 4ची किंमत बरोबर किती आली? 40. आणि आता एकक स्थानच्या 4ची किंमत किती आली? 4 आलेली आहे. मग आता 44ची आपल्याला विस्तारित मांडणी करायची आहे. कशी करणार? तर ह्या दोन्हींची बेरीज करायची आहे, आडवी बेरीज करायची, म्हणजे ती काय होते? विस्तारित मांडणी होते. म्हणून 44चे विस्तारित रूप किंवा विस्तारित मांडणी, विस्तारित रूप बरोबर काय आलेलं आहे? 40 अधिक 4. तर अशा पद्धतीचा पर्याय कुठं आहे तो आपण शोधूया. पर्याय क्रमांक 1 आहे 44 अधिक 0, हा पर्याय येऊ शकत नाही. आपल्याला काय पाहिजे आहे? 40 अधिक 4. आता पर्याय क्रमांक आपण 2 पाहूया. 40 अधिक 4 हा आणि हा पर्याय सेम आहे, म्हणजे आपलं आलेलं उत्तर आणि हा 2 नंबरचा पर्याय सेम आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा 100% येतो. तरी पण आपण पर्याय क्रमांक 3 पाहूया. 40 अधिक 6. आता 40 आणि 6 ह्यांची जर आपण बेरीज केली तर 46 येते, पण आपली संख्या आहे 44, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा पण येऊ शकत नाही. आता पर्याय क्रमांक 4 पाहूया. 40 अधिक 0. आता 40 अधिक 0 म्हणजे काय येणार आहे? 40 येणार आहे, त्यामुळं हा चौथा पर्याय पण येऊ शकत नाही. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 40 अधिक 4. तर चला मग आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. खालील पर्यायातून संख्या व त्यांची विस्तारित मांडणी यांची चुकीची जोडी शोधा. तर पहा, हे गणित तुम्ही अगदी व्यवस्थित वाचायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी संख्या पण दिलेल्या आहेत आणि त्यांची विस्तारित पण मांडणी दिलेली आहे. तर आपल्याला काय शोधायचं आहे? तर ते विस्तारित मांडणी जी दिलेली आहे चुकीची जोडी शोधायची, ती संख्या आणि त्यांची विस्तारित मांडणी यांची चुकीची जोडी तुम्हाला शोधायची आहे. तर आता हे गणित तुम्ही पर्यायावरून सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 37. आता 37चं विस्तारित रूप किंवा त्याची विस्तारित मांडणी काय दिलेली आहे? 30 अधिक 7. आता 30 अधिक 7 ह्याचं रूप काय आहे? बरोबर आहे, कारण 3ची स्थानिक किंमत 30 आणि हे 7, 30 अधिक 7 हे पण बरोबर आहे. आपण इथं टिक करून घेऊया. आता पर्याय क्रमांक 2 पाहूया. 54 बरोबर 50 अधिक 4. आता ह्याची सुद्धा विस्तारित मांडणी बरोबर आहे. 5ची स्थानिक किंमत किती येते? 50 आणि 4ची 4, 50 अधिक 4. ह्याचं पण ही पण जोडी काय आहे? बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक 3 पाहूया. 70 बरोबर 70 अधिक 7. आता मात्र इथं नीट लक्ष द्या. आता 70ची विस्तारित मांडणी कशी आली पाहिजे पहा. 70ची विस्तारित मांडणी 70ची विस्तारित मांडणी कशी आली पाहिजे? 70 ह्या 7ची स्थानिक किंमत 70 अधिक आणि ह्या शून्याची स्थानिक किंमत 0, 70 अधिक 0 हे असं यायला हवं, पण या ठिकाणी काय दिलेलं आहे? 70 अधिक 7, त्याच्यामुळे ही जोडी कशी वाटते? जरा चुकीची वाटते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक हे 3 चूक आहे. तरी पण आता आपण पर्याय क्रमांक 4 पाहूया. 85 बरोबर 80 अधिक 5. आता 8 हे दशक स्थानी आहे, 80 5 एकक स्थानी आहे, 80 5 काय आलं? 85 येतं, म्हणून यांची विस्तारित मांडणी आहे 80 अधिक 5. ही पण जोडी बरोबर आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? चुकीची जोडी. तर मग आता कोणती आहे चुकीची जोडी? तर चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3. परीक्षेमध्ये तुम्ही पर्याय क्रमांक 3 या पर्यायाला काय करायचं आहे? रंगवायचं आहे. गणित व्यवस्थित वाचून काय करायचं? सोडवायचं आहे. तर चला मग आपण पुढचं उदाहरण पाहूया या ठिकाणी आता लगेच. 70 अधिक 9 या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या पर्यायातून शोधा. तर एकदम सोपं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सगळे पर्याय कसे दिलेले आहेत ते निरीक्षण करून पहा. सगळे पर्याय तुम्हाला अक्षरामध्ये दिलेले आहेत. आता बघा 70 अधिक 9 यांची जर तुम्ही बेरीज केली तर किती येते पहा. 70च्या पुढं 9 घरं मोजा, किती आलं उत्तर? बरोबर 79. तर आता हे 79 हे अंकात आलेलं आहे, पण तुम्हाला या ठिकाणी पर्याय मात्र अंकात दिलेले नाहीत. तर तुम्हाला हे 79 अक्षरामध्ये लिहावं लागल. 79. तर असा पर्याय कुठं आहे तो आपण आता शोधूया. पर्याय क्रमांक 1 आहे 69, हा येत नाही. पर्याय क्रमांक 2 किती आहे? 89. आपल्याला शोधायचा आहे 79, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 पण येत नाही. आता पर्याय क्रमांक 3 आहे 59, हा पण येत नाही, कारण आपल्याला शोधायचा आहे 79. पर्याय क्रमांक 4 आहे 79, त्यामुळे उत्तर काय आलेलं आहे? पर्याय क्रमांक 4. तर तुम्हाला असं जरी नाही लक्षात आलं तरी प्रत्येकाच्या खाली तुम्ही असं ज्या त्या संख्या अंकात लिहिल्या तरी चालतील किंवा असं वाचून सोडवलं तरी पण चालेल. फक्त तुम्हाला अंकात अक्षरात उजळणी व्यवस्थित पाठ करावी लागेल. कोणतीही संख्या तुम्हाला ओळखता आली पाहिजे. त्यामुळं अक्षरामध्ये आणि अंकामध्ये 100पर्यंतची उजळणी किंवा ते अंक व्यवस्थित पाठ करायचे आहेत. तर चला मग आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. 7 अधिक 30 या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या पर्यायातून शोधा. तर पहा आता हे गणित तुम्ही दोन पद्धतीने आपण सोडवायचं आहे. एक तर दशक एकक अशी मांडणी उभी करायची आणि मग त्यांची बेरीज करायची विस्तारित मांडणीची, किंवा हा जो क्रम दिलेला आहे 7 अधिक 30 हा तुम्ही सवासा करून घ्यायचा आहे. तर आपण सुरुवातीला काय करूया, ह्यांची दशक आणि एकक रूपात मांडणी करून सोडवूया. गणित काय दिलेलं आहे? 7 अधिक 30. तर पहा आपण काय करूया, दशक एकक अशी यांची दोन घरं मांडूया.
आता हे एककाचं घर असतं आणि हे दशकाचं घर असतं. तर सुरुवातीला तुम्हाला काय दिलेलं आहे? 7. 7 काय आहेत? एकक आहेत, म्हणून आपण 7 हे एककाच्या घरामध्ये लिहून काढूया. 7च्या पुढे काही दशक आहे का? नाही, काहीच नाही, म्हणजे आपण 0 लिहूया, म्हणजे आपला थोडासा गोंधळ होणार नाही. आता हे अधिकचं चिन्ह, इथं आपण अधिकचं चिन्ह देऊया. आता किती आहे? 3 दशक 0 एकक. मग ह्या 3ला उचलायचं आणि 3च्या घरामध्ये नेऊन ठेवायचं दशकाच्या. हे 0 उचलायचं आणि त्यांना एककाच्या घरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. मग आता यांची आपण बेरीज करायला आपल्याला सोपी झाली. एककाच्या घराकडून बेरीज करायची आहे. 7 7 आणि हे 3 3, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे याचं? 3 दशक 7 एकक म्हणजे 37 असं आलेलं आहे. ही एक पद्धत आहे. ह्या पद्धतीनं जर गणित केलं तर तुमचं 100% गणितच चुकत नाही. पण आता बघा, आता दुसरी पद्धत आपण शिकूया. 7 अधिक 30. आता काय करूया, जे एकक आधी दिले ते एकक कुठं आहे? शेवटी असतं आणि दशक अगोदर आहे, म्हणून ह्याची मांडणी आधी आपण सवाशी करून घेऊया. 30 अधिक 7 ही काय झाली? अशी सवाशी मांडणी, दशक आणि एकक असं करून घ्यायचं. मग 30 अधिक 7 ह्या दोघांची तुम्ही बेरीज करा. 30च्या पुढं 7 घरं मोजा, 30 आणि 7 37. बघा उत्तर 37 आलेलं आहे. तर आता आपल्याला पर्यायामध्ये 37 कुठं आहे ते शोधायचं आहे. तर बघा 1 नंबरला दिलेला आहे 73, हा पर्याय आपला येत नाही. पर्याय क्रमांक 2 आहे तर 3 अंकी संख्या दिलेली आहे 730, हा पण पर्याय येत नाही. पर्याय क्रमांक 3 आहे 37, त्याच्यामुळं हे आलेलं उत्तर आपलं आणि ह्या पर्याय कसा आहे? सारखा आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक येणार आहे 3. आता पर्याय क्रमांक 4 किती दिलेला आहे? 30 दिलेला आहे, त्यामुळं तर हे तर उत्तर येऊच शकत नाही. तर बघा हे अशा पद्धतीनं असं उलटा सुलटा क्रम दिलेला असला तरी अजिबात घाबरायचं नाही. तुम्ही काय करायचं आहे, तो क्रम व्यवस्थित करून घ्यायचा किंवा उभी मांडणी करून तुम्ही ते गणित सोडवायचं आहे. तर बघा आजचा भाग कसा वाटला तुम्हाला? अतिशय सोपा होता. तुम्हाला विस्तारित मांडणी हा घटक चांगल्या पद्धतीनं समजलेला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, ही जी दोन गणित आहेत ही दोन गणितं तुम्ही व्यवस्थित शांत पद्धतीने विचार करून सोडवायचे आहेत आणि ती कमेंट बॉक्समध्ये मला पाठवायची आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.